आह बापरे, किती डोकं दुखून राहिलं, म्हणलं डोकं दुखते, किती डोकं दुखून राहिलं माय. गोळ्या घेतल्या, औषधं घेतले तरी डोकं दुखूनच राहिलं, बसूनच नाही राहिलं.
काहून शांते, आराम नाही झाला तुला अजून? हा अं, गोळी घेतली तरी आराम नाही झाला काय? डोकं बसलंच नाही का तुझ्या? एवढ्या एवढं दुखूनच राहिलं करून राहिली. हा आराम काहीच नाही का तुझ्या डोक्याले?
कुठं व गोळी घेतली तरी बी डोकं बसूनच नाही राहिलं, दुखूनच राहिलं ते. एका साईडनंच एवढं दुखून राहिलं, एवढं दुखून राहिलं, सहन नाही होऊन राहिलं. भल्लं दुखून राहिलं बापा डोकं, भल्लं दुखून राहिलं.
गोळ्या घेतल्या का बस बयास नाटकच करून राहिली का गोळ्या घेतल्याच्या? हा तशी तुला आदत आहे दवाखान्यात जाताना गोळ्या गिळ्या काही घेत नाही. हा गोळ्या घेतल्या नसेल तुला त्या कडू लागते म्हणून, म्हणून तर ते डोकं बसलं नाही अजून, नाही तर डोकं तर बसायला पाहिजे होतं.
नाही हो, घेतल्या ना गोळ्या, मग अशीच तर घेतल्या, एखादा घंटा झाला ना गोळ्या घेऊन. हा घेतल्या गोळ्या तरी बी डोकं दुखूनच राहिलं.
थांबून जाय, अं, झंडूबाम आणतो, झंडूबाम मस्कून देतो त्या डोक्याले. झंडूबामानं मालिश करून देतो डोक्याची, मग पाहिजे बाद पंधरा वीस मिनिटात डोकं थोडंसं दुखणं कमी होऊनच जाते. थांब, झंडूबाम आणतो, मालिश करून देतो त्या डोक्याची.
हो ठीक आहे, दाबून द्या डोकं, भल्लं डोकं दुखून राहिलं आज. एवढं डोकं बापा जिंदगीत नाही दुखलं माया.
थांबून जाय, आणतो झंडूबाम आणि लावून देतो त्या डोक्याची मालिश करून देतो. थांबतो.
बापरे काय डोकं होय रे बा हे, काय डोकं होय, एवढं डोकं दुखा लागते काय?
अं, झंडूबाम कुठे ठेवलाय व शांते? हा या कपाटात तर दिसून नाही राहिलं, कुठे ठेवलाय झंडूबाम?
ह्या माणसाला तर काही दिसतही नाही टायमावर, हे कुठे ठेवलं आणि ते कुठे ठेवलं सगळ्या डोळ्यासमोर राहून. अहो पहा ना तिथं कपाटावरच तर होतं, पहा त्याच्यात बरोबर ते दोन तीन खाणे भरले आहे त्याच्यातच पहा, तिथंच असेल ते कुठं तरी, तिथंच ठेवलं तर मी, इकडे तिकडे कुठंच नाही ते, तिथंच पहा बरोबर.
हा हा दिसली दिसली दिसली, हे इथंच होतं तो, बाजूच्या खालच्या ड्रॉवरमध्ये होतं.
हो तर आणा मग, लावून द्या डोक्याला थोडंसं.
हा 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 आणूनच राहिलो, थांब आणून राहिलो आणि लावून देतो तुला, करून देतो मालिश. कुठे ठेवून देतो वस्तू ना मग दिसत नाही टायमावर, असं होते ना मग मग टायमावर इकडे तिकडे इकडे तिकडे दडपा लागत लागते. म्हणून कधी बी जिसती वस्तू काढली ना तिच्या तिथं नेऊन ठेवून द्या. हा आता झंडूबाम आता पूर्ण कपाट ढुंडा लागला तेव्हा कुठं भेटली ते झंडूबाम, ठेवत नाही ना काही नाही बरोबर, गिताडसारखे कामं आहे ते.
कुठेही काय हो, तिथंच तर होती कपाटात, नेहमी तिथंच तर ठेवतो त्या खालच्या लहान खाण्यामध्ये. हा झंडूबाम, आयोडेक्स, अजून ते फर्स्ट एड किट वगैरे सगळं त्याच्यातल्या त्याच्यातच तर राहते. हा तुम्हाला तर कोणती वस्तू डोळ्यापुढे राहीन तेही नाही दिसत, तेही तुम्हाला येऊन ढूंढून पाहून द्यायला लागते. हो ना, तर घ्या लावून द्या आता, बम ढुकून राहिला माझ्या डोकसं.
हा हा थांब लावून देतो तुझ्या डोक्याले, करून देतो थोडीशी मालिश, तेव्हा कुठं आराम होईल त्या डोक्याले. आता बरं वाटतं का थोडंसं? हा आता वाटतं थोडंसं बरं?
घ्या ना अजून करून द्या ना थोड्या वेळपर्यंत चांगली मालिश, एवढ्याशानं काय होते, लय भन बनवून राहिलं ते डोकसं, थोडीशी करून द्या चांगली मालिश, मग डोकसात बसून जाते मस्त, मग मस्त झोपतो, मग आराम करून घेतो दिवसभर.
हा हा थोड्या वेळपर्यंत करून देतो पाच दहा मिनिट मालिश, आणि मग अजून थोडंसं डोकं बसलं का मग अजून झोपून राह मस्त. हा मस्त झोपून राह आणि दिवसभर आराम कर, काही कामधंदे करू नको, आराम कर थोडंसं, तुझ्या बॉडीला रिलॅक्स वाटन, डोक्याला आराम भेटन, झोप जाईन तर. हा मग चांगली टणटण होशील कामं करासाठी, झोपून राह आज मस्त दिवसभर आराम कर.
हो थोडासा तो तिखट भात ठेवला होता ना गॅसवर, तर पान काय थोडंसं, नाही तर बुडी लागून नाही पाहिजे थोडंसं पाणी गिनी आटन त्याच्यातलं, तर गॅस बंद करून दे जा पाच एक मिनिटानं.
ते काही काळजी नको करू तू, तिखट भाताची पाहतो मी, नाही जळू दे. तिखट भातही पाहतो, सगळंच पाहतो. आणि जेवण करून घे. तिखट भात झाला का वाढूनही देतो तुले, जेवून घे मस्त. आणि ते औषध पाणी गोळ्या गिळ्या घेऊन घे आणि झोपून राह मग. आणि त्या फुटाणे डॉक्टरला लावू काय फोन? हां लावू काय फोन त्याले? त्याले सांगतो का बा कालच सलाईनही घेतली, दोन सलाईना लावल्या, इंजेक्शनही दिले, औषध गोळे घेतल्या, तरी म्हणून हिचं डोकं बसूनच नाही राहिलं. हां लावू काय फोन विचारून घेतो त्याले, म्हणून केव्हा चेकअपसाठी घेऊन या, तर मग चाललो जाऊ आज संध्याकाळच्या पार्गानं, दिवसभर ते आराम गिराम झाला म्हणजे. लावून बघा फोन त्याले.
नाही नाही सध्याच राहू द्या, सध्याच काही फोन नका लावा. आता दिवसभर आता आराम गिराम करतो, झोप घेतो एखाद दिन, पाहतो काय होते तर. आराम जर झाला तर मग काही जाऊ नाही, आणि आराम गी झाला नाही डोकं तसंच दुखत राहीन तर मग चालली चाल चाललो जाऊ आपण पुसल्याले. हा काय इच्छा इथं झाले तर थांबून जा दिवसभर, आता गोळ्या फोळ्या घेऊन जेवण खाऊन करून झोपून राहते, मग पाहतो काय होते तर.
बरं ठीक आहे, तसं करू मग, आहे की नाही? हां दिवसभर आराम कर, मग गरज वाटली तर जाऊ, आणि आराम गिराम झाला का मग काही जाऊ नये मग. आणि तसंही आपल्याला तीन दिवसानं बोलावलंच आहे चेकअपसाठी, तीन दिवसानं अजून एक सलाईन देतो म्हणे तुले, तर चाललो जाऊ तीन दिवसानं.
हा हा चाललो जाऊ तीन दिवसानं. थोडंसं तो भात पाहिजा, लय वेळचा ठेवलाय, बुडी गिडी लागून जाईल नाही तर तिकडे.
हो हा तो भातही पाहतो, को- काही जळत नाही तो भात, आताच पाहून आलो मी. भातही पकून आला, पाणी आहे त्याच्यात थोडंसं, पाच एक मिनिट लागते पकायला. भात पाहतो आणि मग काय ते भांडे भांडे आहे थोडेसे ते घासून टाकू काय मग? हां आता दिवसभर कर मस्त तू आराम, आता काय तू त्रास घेतो. ते भांडे भांडे आहे थोडेसे, दोन तीन भांडे आहे चहाचे आणि ते थोडेसे नाश्ते वास्त्याचे तर घासून घेतो म्हटलं. हां आणि ते कपडे वपडे आहे थोडेसे, दोन तीन कपडे तर पीडपाड करून वाळू टाकून देतो, तेवढाच तुला आराम होते. कायले त्रास घेतो, आराम करायचा दोन तीन दिवस, काय ते कामं मी पाहून घेतो आता.
नाही नाही राहू द्या ते भांडे गिंडे आणि कपडे गिपडे तसेच राहू द्या. अं, संध्याकाळी थोडंसं चांगलं वाटन तर मग तेव्हा अं, पीठपाड करून वाळू टाकून देईन कपडे, आणि ते भांडे संध्याकाळीच घासून घेईन, काय ना दोन टायमाचे राहू द्या ते. ते काही कामं गिमं करा नका तुम्ही, माया फक्त कसा वाढून आणा मस्त, दोघं संग मग जेवून घेऊ, मग गोड्या वड्या घेऊन आराम करतो आणि तुम्ही लागा तुमच्या कामात. काही एवढी काळजी नका करा, फालतू तुमच्या मागं दगदग काही लावून घेऊ नका, फक्त डोकसत दुखून राहिलं बसून जाते ते.
अहो तर त्याच्यात काय आहे? हां काही एवढं मोठं काय भारी काम आहे का, काही लाज वाटते त्याच्यात? हां आता बायकोचं थोडंसं दुखलं सवरलं तर माणूसच अं, मदत करेन ना. हां मग काही नाही होत. काय ते दोन तीन भांडे चाय नाश्त्याचे घासून टाकतो आणि ते दोन तीन कपडे पीडपाड करून वाळू टाकून देतो आणि मस्त जेवण खाऊन करून आणि झोपून राहतो दिवसभर गपगुप मस्त अंगावर घेऊन, आणि थोडीशी अशी झेंडूबाम मस्कत राहत जाय नाकाले आणि डोक्याले. हां काही काळजी नको करू तू, कर आराम. संध्याकाळी बरं वाटलं तर मग आराम, मग काही जाऊ नाही, आणि नाही वाटलं तर मग चाललो जाऊ आपण दवाखान्यात.
ठीक आहे मग घेऊन या मग ताट वाढून जेवून घेऊ आपण दोघं बी.
हो हो. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? मजेतच राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आता तुम्ही म्हणाल बाबा का शांताराम पाहून घ्या काय भांडे गिंडे घासून राहिला बा, बायासारखे कामं करून राहिला. तसं नाही मित्रांनो, काय करता आता, आता आपली तब्येत बिघडते तर बायको आपली सेवा करते, तशीच आता बायकोची तब्येत बिघडली तर माणसानं सेवा करा. हायच काय आता ते दोन तीन भांडे म्हणून म्हटलं चला बा घासून घ्या भांडे, धुवून टाका थोडेसे कपडे वपडे, झाडझूड वाडझूड करून टाका, काय त्याच्यात आता. चला बा घासतो थोडेसे भांडे गिंडे आणि कपडे किपडे पीडपाड करून वाळू टाकून देतो बा. अजून ते झाडझुडी करायची आता दोन तीन दिवस आता मायाच मागाय कामं, काय करता बा.
अमाय <laughs> शांताराम भाऊजी तर भांडे घासून राहिले. बापा काय होय शांताराम भाऊजी, कधीपासून तर चालू केले काम? काहून कुठे गेली शांताबाई? <laughs> काहून शांताराम भाऊ, हा काहून कामं वामं संपले काय तुमच्या वावरा शेताचे? घरचे कामं करून राहिले, भांडे भांडे घासणं, झाडझूड झाडझूड करणं, हा चांगलं कडक करणं चालू वाटते तुम्हाला शांताबाईच्या इकडून. <laughs>
काय करता बा लोकाबाई, हा थोडेसे घरातले तर कामं आले पाहिजे बा माणसाले, का निरा बाहेर बाहेरचेच कामं करा, थोडेसे घरातली कामं शिकले पाहिजे. बायको फायको माहेरी गेली गावली गेली तर मग आपत होते ना माणसाची, म्हणून कामं शिकून घ्या बा.
काहून काय झालं भाऊजी? हा अं, शांताबाई गावली गेली काय?
अहो नाही व शकुंतला, गावली की नाही गेली ते, दोन एक दिवसापासून तिची तब्येत नाही बरोबर. अं, कालच आणलं तिला दवाखान्यातून, आज डोकसंच भल्लं दुखून राहिलं तिचं सकाळपासून, म्हणून ते कच्च्या कशीच होऊन राहिली तर झोपली आहे ते, म्हणून होय बा चालू आहे आता घरातले कामं, काय करता आता, करा लागते.
अमाय काय झालं शांताबाईले? हा
अहो जास्त काही नाही आलो का बाई, थोडीशी तिची तब्येत बरोबर नाही होती आणि आज डोकसंच भल्लं दुखून राहिलं तिचं सकाळपासून, म्हणून ते झोपलीच आहे मगांपासून, म्हणून होय चालू आहे कामं आता घरची माई. जा ना, आहे ना घरात आहे ना ते, झोपली आहे रूममध्ये, जा पाहून या, बोला तिच्या संग.
चालू आलो का बाई, चल भेटून येऊ शांताबाईले. शांते, अ शांते. अ, अलोकाबाई होय काय? बोल ना अलोकाबाई. काहून शांते, काय झालं तुले? हा काहून ता तापगी आला काय तुले? हा हो अलोकाबाई, त्या दिवशी आपण काढायला गेलो. हा आता कसं आहे, आता कधी हे असे कामं करून आहे नाही. हा आता त्या दिवशी आपण दिवसभर तीनक मोड्या डवारल्या जंगलातून, तर भल्लं थकल्यासारखं होऊन गेलं. मग त्या दिवशी दिवसभर माझे हातपाय दुखले, रात्री झोप नाही लागली, भल्ले हातपाय दुखले. मग दुसऱ्या दिवशी बा दवाखान्यात गेलती, तर सलाईन गिलाईन लावली आणि थोडंसं बरं वाटलं. तर आज सकाळपासून अजून डोकसं दुख डोकसं पकडलं, भल्लं डोकसं दुखून राहिलं एका रंगाचं. यायनं लावून दिली झेंडूबाम, मालिश वालिश करून दिली, तर आता थोडंसं बरं वाटून राहिलं. अ शांते, तुला उचांड आलं असन. हा आता कसं आहे, कधी तू कामं हे कामधंदे करून आहे नाही, हा बाहेरचे एवढे भारी भारी, अं, तर एका आहे ना त्या दिवशी दिवसभर आपलं चाल चालणं झालं, तर उचांड आलं तुले, सारे हातपाय गितपाय दुखून राहिले असन तुये. हा हो आलो का बाई, हातपाय गितपाय पूर्णच दुखून राहिले. काही नाही होत शांते, मस्त जेवण खावण कर, गोळ्या औषध गोळ्या घेऊन ये आणि आराम कर, मस्त आराम कर, अं, बरं वाटेल तुला संध्याकाळपर्यंत. आराम करा लागते तापामध्ये, जेवढा आराम करशील तेवढ्या लवकर तुया बरं वाटेल तुला. हो आलो का बाई, आता दोन दिवसापासून आता आरामच करणं चालू आहे, बिस्तरच्या खालीच नाही उतरून राहिली मी, आरामच करणं चालू आहे. हो शांताबाई, काही काळजी नको करू तू, काही लागलं गिगलं तर आम्हाला फोन करून देत जाय. हा भाकरी माकरी टाकायच्या असल्या, भाजी माझी बनवायची असली हा तर सांगून देत जाय मला, फोन करून देत जाय, मी बनवून आणून देत जाईन, नाही तर इथं बनवून देत जाईन, सांगून देतो संध्याकाळी मला फोन फोन लावजो. नाही आता स्वयंपाक पाणी करते म्हणा, हे यायला तर मस्त स्वयंपाक करता येते आपल्याला, काय बनवता येते तसा मस्त भाजी बनवते एकच नंबर, चिकन मटन तर भल्लंच मस्त बनवते, तर राहू दे करते ते, काही हे नको करू तू, करते ते, काही लागलं तर मग सांगतोस तुले. हा ते गीत आहेच म्हणा शांताबाई, भाऊजी तसे लय मस्त आहे लय. आता तू बिमार आहे तर सगळे कामं करून राहिले आणि ते, हा भांडे घास भांडे घासत होते बाहेर अंगणात, भांडे घासून राहिले आणि मग अजून काय म्हणे कपडे वपडे धुतो म्हणे आणि घर झाडझूड करतो म्हणे. पाय बरं कोण करते, कोणता माणूस करते एवढ्या याच्यामध्ये? हा किती असलं किती बाई तापान असली तर बाय बाईलेच करा लागते. मग पाय बरं किती मस्त भेटले तुले. हो ते तर आहेच म्हणा, मस्त भेटले.
अं, कसे काय आलते आलो का बाई तुम्ही इकडे? हा, कसे काय आले? अहो काही नाही हो शांते, आता म्हटलं बघ आता हळदी कुंकू आता जिकडे तिकडे झालं, माहीत राहूनच गेलं. हा आता हे चालू होते कामाले जिकडे तिकडे, आता कापसाची भरदड, याची भरदड, तुरीची भरदड, याची भरदड चालू होती. तर कसं आहे अं, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायला वेळच नाही भेटला. तर म्हटलं आज मस्त संध्याकाळी हळदी कुंकू आहे आपल्या इथं, तर त्याच्यासाठी तुला बोलावायला आलती. आणि बाहेर दिसले शांताराम भाऊ, तर म्हणे शांताबाई बिमार आहे म्हणे, भेटून घ्या म्हणे. तर मग आली बापा. आता काही नाही, कर आराम गिराम कर मस्त ठीकठाक होय, त्याच्यानंतर करू आपण मस्त कार्यक्रम. तू करून घे ना आलो का बाई तुझ्या घरी, बाकी मग माईकडला मग कर मग मी दोन तीन दिवसानं. नाही नाही राहू दे आता, आता तुझी तब्येत बरी बरोबर नाही ना, आम्हाला काय चांगलं वाटत नाही तिकडे, राहू दे. दोन तीन दिवस मागं पुढे लेकाले, एवढे दिवस झाला, एक महिना झाला, आता काय दोन तीन दिवसांनी काय होते, काही हे नाही. मस्त अं, मस्त तुझी तब्येत गिब्येत बरी झाली का एक काय ना करून टाकू मग कार्यक्रम. बरं बरं, तू म्हणशील तसं आलो का बाई. बरं कर मग शांताबाई, आराम कर. आता काही आम्ही तु- तुझ्या जास्त टाइम घेत नाही. मस्त गोळ्या पोळ्या घेतल्या असेल त्या आराम करून घे, अंगावर गिंगावर घेऊन आ- आराम कर मस्त. तो जेवढा आराम करशील तेवढंच तुला बरं वाटन. कर आराम, येतो मग आम्ही भेटायला येईन लागत तुला संध्याकाळी. ठीक आहे आलो का बाई, करतो आता आराम. चला मग मित्रांनो बा, आता आम्ही बी जातो घरी, शांताबाई बी आराम करतो म्हणते, तर करू द्या मग तिला आराम. चला मग बाय बाय, भेटू उद्या नवीन भागात.